शेतकरी मित्रांनो, मी सागर अर्जुन नवत्रे आपल्या Yashwant dairy farm YouTube चॅनलमध्ये स्वागत करतो. तर आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, आपला आजचा विषय आहे दुग्ध व्यवसायातील पाण्याची गरज. जसं म्हणतात ना की जल है तो जीवन है, जल है तो कल है. तर दुग्ध व्यवसाय तसंच आहे की दुग्ध व्यवसायामध्ये पाण्याची गरज खूप असते. तुम्हाला जसं चाऱ्यापासनं किंवा गोठा जनावरांपासनं किंवा धुण्यापासनं प्रत्येक गोष्टीला तुम्हाला पाण्याची गरज पडणार आहे. त्यामुळं तुम्हाला दूध धंदा चालू करायला अगोदर तुम्हाला पाण्याचं नियोजन करायला लागणार आहे. तर पाण्याचं नियोजन हे तुम्हाला 12 महिन्यासाठी करायला, म्हणजे वर्षासाठी तुम्हाला तिन्ही ऋतूमध्ये तुम्हाला पाणी पाहिजे. जसं बाबा तुमच्याकडं आता पावसाळा असेल तर पावसाळ्यात कंटिन्यू तुम्हाला पाणी मिळणार आहे. हिवाळ्यात तुम्हाला पाण्याचे सोर्सेस तळी बिळी भरलेले असतील, पण तुम्ही उन्हाळ्यात काय करणार किंवा उन्हाळ्यात तुम्हाला पाण्याची गरज पडणार, त्या टायमाला तुम्ही पाण्याची पूर्तता कशी करणार, ही तुम्हाला गोठा चालू करायच्या अगोदर नियोजन करायला लागणार आहे. आणि पाण्याचा सोर्स तुम्हाला तसं तयार करायला लागणार आहे ते बाबा आपल्याला गोठ्यामध्ये पाणी पाहिजे तर कंटिन्यू चाऱ्यासाठी म्हणा किंवा कशा गोट्या प्रत्येक गोष्टीसाठी तुम्हाला पाण्याची गरज पडल्यामुळे तुम्ही पाण्याचे नियोजन पहिल्यांदा करा. जसं की आम्ही केलेलं आहे की बाबा <clears throat> विहीर काम आणि बोरकाम. विहीर पण घेतलेली आहे मी आणि बोर पण घेतलेलं आहे. विहीर थोडी शेतामध्ये आहे आणि बोर आम्ही माझ्या शेडपाशी आहे की घरापाशी आहे. त्यामुळं बोरचं पाणी जे आहे ते आम्ही घरालाही वापरतो आणि गोट्यालाही, आणि ती आम्ही सिंगल फेज मोटर असल्यामुळं 24 तास वापरतो. आणि आपल्याला उन्हाळ्यामध्ये ओला चाराही लागणार आहे किंवा ओला चारा आपल्याला जी गरज आहे ती आपल्या पाण्या सोर्समुळे पूर्ण होणार आहे. तर ओला चारा जर नसेल तुम्हाला, प्रत्येक गोष्ट तुम्ही विकत घेताय किंवा शेती कमी आहे तरीही आपल्या शेतात आपण बाबा सुका चारा स्टॉक केला आहे किंवा पशुखाद्य आपण विकत घेतोय, पण प्रत्येक गोष्ट आपण विकत घेऊ शकत नाही. त्यासाठी तुम्हाला ओल्या चाऱ्यासाठी तुम्हाला पाण्याची गरज किंवा पाणी कसं नियोजन करायचं तुम्ही 12 महिन्यासाठी आणि वर्षातल्या तिन्ही ऋतूसाठी ही तुम्ही व्यवस्था केली पाहिजे. बाबा आपल्याला दुग्ध व्यवसायामध्ये यायचं आहे तर आपण पाण्याची गरज ही आपल्याला पूर्ण झाली पाहिजे किंवा पाण्याचा सोर्स आपण तेवढा तयार केला पाहिजे. मग तुम्ही ती कुठल्याही माध्यमातून करा, जसं बोरमधनं करा किंवा विहिरीमधनं करा, पण तुमच्या दुग्ध व्यवसायाला, तुमच्या गुरांना, तुमच्या ओल्या चाऱ्याला पाण्याची सोय होईल असं तुम्ही एक नियोजन करून ठेवा की बाबा आपल्याला विहीर किंवा बोर त्या गोष्टीची आवश्यकता पडणार आहे. ती गोष्ट तुम्ही दुग्ध व्यवसाय चालू करायच्या अगोदर आपल्याला करून ठेवा. कारण दुग्ध व्यवसाय चालू केला, गोट्यामध्ये गुरं आणून ठेवली, आपल्या गोट्यामध्ये पाणी नाही किंवा दुसऱ्यांकडे विकत घेणं पाणी किंवा पाण्यासाठी गोठा बंद करणं, पाणी कुठनं तर घेणं किंवा गुरांना पाणी कमी पडणं, हे काय व्यवसाय दुग्ध व्यवसायातली म्हणजे चांगली लक्षणं नाही ती. हे गुरांना धोकादायक आणि तुम्हालाही त्रासदायक आहे आणि निगेटिव्हिटी जास्त त्यामुळे तयार होणार आहे. त्यामुळे तुम्ही पाण्याची सोय पहिल्यांदा गोट्यामध्ये करून ठेवा. तर मित्रांनो, हाच आपला विषय होता की गोट्या दुग्ध व्यवसायातील पाण्याची गरज हे तुम्हाला कसा वाटला किंवा पाण्याची तुम्ही अजून व्यवस्था कशामधनं करू शकता हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आपल्या चॅनल तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. राम राम.